कल्याण अल्पवयीन मुलीवर अत्याचार आणि हत्या प्रकरणी कल्याणपूर्वी आता राजकारण तापू लागलं आहे आज सकाळी माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी आरोपी विशाल गवळी आणि त्याचे कुटुंबीय भाजप पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते असल्याचा आरोप केला होता असा गंभीर आरोप केल्यानंतर आता भारतीय जनता पक्षाने एक पत्रकार परिषद घेऊन हा खुलासा केला आहे की विशाल गवळी किंवा कुटुंबीय कोणत्याही प्रकारचे भाजपचे सदस्यत्व स्वीकारलेले नाही या उलट विशाल गवळीच्या फेसबुक वॉलवरून महेश गायकवाडला निवडणूक काळात फेसबुकवर समंत्रण देण्याची पोस्ट प्रसारमाध्यमांसमोर त्यांनी दाखवली यावेळेस पीडित कुटुंबाला आपण मुख्यमंत्र्यांकडे घेऊन जाऊन भेट घडवून दिल्याचे आमदार सुलभ गायकवाड यांनी सांगितले तर जिल्हा अध्यक्ष नाना सुरेशी यांनी या आरोपांचे खंडन केले आहे आणि विशाल गवळी हा माई गायकवाड समर्थक असल्याचे निदर्शनात आणून दिले आहे त्यामुळे आता आरोप प्रत्यारोपाबरोबरच या घटनेला आता एक वेगळं राजकीय वळण येऊ लागलं आहे रिपोर्ट डोंट फास्ट कल्याण कुटुंबांना मुख्यमंत्र्यांकडे घेऊन गेलो तर त्यांनी आश्वासन दिलं की मी त्याला कठोर तुमच्या सदैव पाठीशी राहू आणि तुम्हाला जे काही सहकार्य असेल ती मदत करू आणि तुम्ही निश्चिंत राहा याच्यात काय राजकारण किंवा काय होणार नाही जे काही कायद्याने होईल ते आम्ही नक्की करू आणि तुम्ही फास्ट ट्रॅकवर आम्ही ते नेऊन फाशी त्यांना देऊ सर्वप्रथम हे अत्यंत दुर्दैवी घटना कल्याणपूरमध्ये घडलेली आणि या घटनेचं कुठल्याही प्रकारचं राजकारण कोणीही करू नये या मताच्या आम्ही आहोत आणि त्याप्रमाणे घटना घडल्यापासून चोवीस तासाच्या आतमध्ये पोलिसांनी अत्यंत कुशलतेने या प्रकरणाचा तपास करून आरोपींना अटक सुद्धा केली आरोपींना अटक केल्याच्या नंतर ते प्रकरण ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्याची प्रक्रिया सुरू केली आणि त्याचबरोबर आरोपीला कठोरात कठोर शिक्षा होईल अशा पद्धतीने त्यांनी पुरावे गोळा करायला सुरुवात केली राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा पोलीस आयुक्तांना सूचना देऊन या सर्व प्रकरणामध्ये कठोरात कठोर कथरा शिक्षा होईल अशा पद्धतीने पोलिसांनी काम करावं अशा सूचना त्यांना दिलेल्या आहेत आणि त्यासाठी तातडीने फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालवण्यासाठी आणि सरकारी वकिलांची नियुक्ती करणे या सगळ्या प्रक्रिया पोलिसांनी खूप तातडीने पूर्ण करून घेतलेल्या आहेत आणि या सगळ्या विषयामध्ये पोलिसांचं काम हे अभिनंदनीय आहे आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने या प्रकरणाची जी काही तपास यंत्रणा आहे ती चांगल्या पद्धतीने राबवली या सर्व विषयामध्ये सुरुवातीपासून भारतीय जनता पक्ष म्हणून मी असेल आमच्या आमदार सुलभादाय गायकवाड असतील आम्ही पीडित कुटुंबियांच्या संपर्कामध्ये होतो आणि त्याचबरोबरने पोलिस यंत्रणेच्या संपर्कामध्ये होतो पोलिसांनी पहिल्याच दिवशी आम्हाला शब्द दिलेला होता की आम्ही रात्रभरातून आरोपीला अटक करतो आमच्याकडे त्याचे क्लू मिळालेले आहेत त्यांनी त्या पद्धतीने पोलिसांनी त्यांचं काम सुद्धा पूर्ण केलेलं आहे आणि म्हणून अशा सगळ्या विषयामध्ये अशा संवेदनशील विषयामध्ये स्टेटमेंट करणं किंवा त्याच्यातून पोलिसांचं मनोधैर्य खच्ची होईल अशा पद्धतीचं कोणतंही वर्तन भारतीय जनता पक्ष म्हणून यामध्ये झालेलं नाही आता राहता राहिला आरोप जो आत्ताच आमचे मित्र महेश गायकवाड यांनी केलेला आहे खरं मी परत एकदा सांगतो हा राजकारणाचा विषय नाही आणि मला स्वतःला वैयक्तिकदृष्ट्या कधी कोणावरती आरोप करणं किंवा एखाद्याने राजकीय के आरोप केलं तर त्याला उत्तर देणं मला आवडत नाही परंतु विशाल गवळीचा भारतीय जनता पक्षाशी काळी मात्र कुठलाही संबंध नाही भारतीय जनता पक्षाचा तो साधा कार्यकर्ताही नाही आणि सक्रिय कार्यकर्ताही नाही एखादा सक्रिय कार्यकर्ता होण्यासाठी आमची प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमध्ये त्याला त्याचा ते फॉर्म भरावा लागतो त्याच्यामुळे तो आमचा साधा सदस्यही नाही आणि राहता राहायला त्यांनी कुणी काम केलं किंवा कुणाचं काम केलं परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की मला अत्यंत खेदानी हे नमूद करावं वाटतं की हे विशाल गवळीचं पेज आहे आणि या पेज वरती विशाल गवळीने जे लिहिलेलं आहे ते जर आपण वाचलं तर आपल्या लक्षात येईल की विशाल गवळी हा कोणाचा समर्थक होता मी परत एकदा सांगतो की या अशा गोष्टीचं राजकारण करणं हे मला आवडत नाही परंतु विशाल गवळी याने महेश गायकवाड यांच्या समर्थनार्थ स्वतःच्या फेसबुक पोस्ट वरती पोस्ट केलेली होती आज महेश गायकवाड यांनी विशाल गवलीचा संबंध भाजपशी जोडण्याचा प्रयत्न केला आहे आणि म्हणून आम्ही आज हा पुरावा आपल्यासमोर मांडत आहोत आम्हाला याच्यामध्ये कोणतंही राजकारण करायचं नाही अशा गंभीर घटनेमध्ये सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे मध्ये अशा पद्धतीने वेगवेगळ्या वेग माध्यमामधून ज्या ज्या काही लोकांकडून गुन्हे करतात अशा सर्व गुन्हेगारांवरती त्यांचे काही हिस्ट्री शिटार आहेत अशा सर्व हिस्टरशिटर लोकांवरती प्रतिबंधात्मक कारवाई करावी अशी मागणी सुद्धा आम्ही केलेली आहे आणि त्याचबरोबर पीडितेला सुद्धा न्याय मिळवून देण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे सर्वजण कटिबद्ध आहेत आमच्या आमदार सुरुत्या गेले तीन दिवस सातत्याने त्यांच्या संपर्कात आहेत चित्राताई वाघ याही या ठिकाणी भेट देऊन गेल्या त्यांनी डीसीपी आणि अडिशनल सीपींची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केलेली आहे काल आमचे अमरजित मिश्रा म्हणून जे नेते जे त्यांना पूर्वी राज्यमंत्र्याचा दर्जा होता तेही काल भेटून गेले त्यांनी एक लाख रुपयाची मदत जाहीर केलेली आहे आज गणेश नाईक साहेब जे आपले या जिल्ह्याचे मंत्री आहेत ते आज सात वाजता पीडित कुटुंबाला भेट द्यायला येतात आणि त्याही पेक्षा मोठी गोष्ट म्हणजे आजच आमचे आमदार सुभाताई गायकवाड यांनी या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासोबत पीडित कुटुंबियांची भेट घालून दिलेली आहे आणि त्यांना देवेंद्रजींनी विश्वास दिलेला आहे की या कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळवून दिला जाईल आरोपीला फाशी आणि फाशीचीच शिक्षा होईल त्यासाठी जे जे काही करावं लागेल ते सरकार म्हणून जी करणार आहेत हे सर्व सांगण्यासाठी आज आपल्याला या ठिकाणी बोलवलं होतं धन्यवाद